जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन तसेच बांधकाम विभागातील 3054च्या कामातील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी व जिल्हा परिषदेतील अनागोंदी कारभाराच्या विरोधात अनागोंदी कारभाराच्या चौकशीसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी धरणे आंदोलन जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर केले होते. याप्रसंगी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार ऍडव्होकेट के सी पाडवी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचा चांगला समाचार घेतला. त्यांच्यावर तोफ डागताना सांगितले की, खोटे बोलण्यात डॉक्टर हिना गावित या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देखील आजी निघाल्यात, तर दुसऱ्यांच्या कामाचे श्रेय घेण्याच्या नादात जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागणार याची थोडीही भीती वाटली नाही का, असा सनसनाटी आरोप यावेळी त्यांनी उपस्थितासमोर मार्गदर्शन करताना केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
धरणे आंदोलनामध्ये मागणी जी आहे तो जलजीवन मिशन हा पहिला विषय घेतला. जलजीवन मिशन हा केंद्राचा 50% निधी आहे, 50% निधी हा राज्य सरकारचा आहे, हे पहिले लक्षात घ्या. 50% मी मंत्री असताना 900 कोटी एकाच वेळेला मंजूर केले. मग याच्यातनं आपल्याकडे 16 कोटी 1600 कोटी हे आत्ता आहे. आणि आज काल मला तर हिना गावितच्या आज पत्रकार परिषद घेतली, त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की केसी पाडवीने योजनेच्या विरुद्ध आपण लढलो आणि त्या जल जीवन मिशन मध्ये हिना गावित मी पुढे बोलतो, परंतु या तीन योजनेमध्ये अध्यक्षांना 5% टक्केवारी आता साफ झाली म्हणतात, पण त्यातली वसुली कोण करतं माहिती आहे? कानोळे म्हणून कॅशियर, बरोबर आहे का? कानोळे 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 ते ऑफिशियल माहिती आहे, ते कलेक्शन करतात आणि अध्यक्षांना देतात. खासदारचं कलेक्शन कोण करत होतं? त्यानंतर 5% प्रतीक जैन, प्रतीक जैन हा. आणि मंत्र्यांचं कलेक्शन कोण करत होता?
भानोळे आणि गणेश कोळी हे तीन लोक, 3-4 लोक या फॅमिलीचे कलेक्टर झाले होते. मी इलेक्शनला हे सगळं करणार होतो, परंतु मला भाषण करायलाच पुरेसा मिळत की ही योजना केसी पाडवी मंत्री असताना आली होती. खरं आहे, आली आणि केंद्राची योजना आहे. पण मी सुद्धा मंत्री असताना एका वेळेला 900 कोटी निधी महाराष्ट्राला दिला, अनेक वेळा दिला. पण एकदा तुम्हाला आठवतं, आणि धुळे नंदुरबार जिल्ह्यासाठी 1600 कोटी एवढा निधी आला. आणि कामं किती मंजूर केले? 2593. कोणी मंजूर केले? सीमा वळवी नाही. त्यावेळेला अध्यक्ष होते बिचारे पोरगे, मीच बनवलं होतं अध्यक्ष. सीमा वळवींचं वडिलांना जरा पुनर्वसन मिळावं म्हणून, कारभार चांगला करावा म्हणून त्यांना दिलं होतं, पण त्यांना काय तो कारभार करता आला नाही, जिल्हा परिषदच त्यांना समजली नाही. हातात पुस्तक पाहून ते इथे मिटिंग घेत होते, त्यामुळे त्यांना समजलं नाही. आणि नंतर मग आता अभिजित दादांनी जो हिशोब काढलाय तो 2605 एकूण योजना ही जी आहेत सीमा वळवी त्यावेळेला 2593 मंजूर होते. ही सुप्रिया गावित आल्यानंतर फक्त 12 योजना जादा वाढल्या, म्हणून त्यांचे 12 वाजले. फक्त 12 योजनांना त्यांनी मंजुरी दिली. पण एवढं नक्की आहे, इथला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जो बाविस्कर होता त्याला एवढं काय लुटलं, एवढं काय त्याला बिचाराला कामाला लावलं आणि सगळे पैसे लुटले, तेवढं पक्का आहे की खासदारच्या बापाने 35 वर्षात 35 कामं केली असतील तर त्यांनी ते सांगावे. त्यांना स्टेजवर बोलवा आणि स्पष्ट सांगेन, धडगाव मधले जे फॉरेस्ट मधले कामं आहेत ती फॉरेस्टची गावं, तिथले रस्ते. मी जेव्हा आमदार झालो 90ला, त्यावेळेला एक मोठा पूल आणि 2 लहान पूल रमेश भाईंनी केले होते. आणि अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना एक पूल झाला होता, मोठा पूल. त्याचं कारण असं, उदय नदीवर, त्याचं कारण असं की निवृत्ती पाडवी साहेब 78 मध्ये मंत्री झाले होते. ते आले धडगावला, त्याला 12 दिवस पाऊस पडला, 12ही दिवस ते रेस्ट हाऊसला थांबले होते. त्यांना हेलिकॉप्टर घेऊन गेलं, त्याशिवाय त्यांची सुटका झाली नाही. म्हणून अंतुले साहेबांनी 81-82 मध्ये हा मोठा पूल बनवला. आणि स्वर्गीय रमेशभाई पावरा यांनी आमदार निधीमधनं 2 पूल बनवले. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आता केसी पाडवी शहादालाही होते, लोहराखाने म्हणून त्याला म्हणतात, आणि धडगाव अक्कलकुवाही आहे, 7 वेळा निवडलं आहे.
आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 500 525 पूल झालेले आणि कितीतरी करोड करोड असतील पहाडातले रस्ते माणिकराव गावित साहेबांच्या सहकार्याने. आणि हे पण सांगून ठेवेन, पंतप्रधान सडक योजना ही योजना वाजपेयी साहेबांनी आणली देशामध्ये. सोनिया गांधींनी 10 वर्ष देशातला कारभार पाहिला, मनमोहन सिंग त्यावेळेला पंतप्रधान होते, ही योजना कायम ठेवली. त्या योजनेमधनं एक मोठा रस्ता झाला आहे, ते जरा सांगतो मग त्यांना अनेक गोष्टी आहेत. पण तो रस्ता तोरोमा, खडकी, झापी, फलई आणि असा तो जाणारा रस्ता आहे, तो 70 कोटीचा, 70 कोटीचा रस्ता, त्याचं भूमिपूजन माणिकराव गावित साहेब आम्ही सगळ्यांनी केलं. आणि ते पडल्यानंतर परत आणि आत्ताही गेल्या वर्षी गेली होती आणि तिथल्या लोकांना काय सांगते माहितीये, माझं स्वप्न होतं की हा रस्ता मी करेन. तिचा काय जन्म झाला नव्हता त्यावेळेला, कॉलेजमध्ये शिकत असताना स्वप्न पडलं होतं का. आपल्या हलकट बुद्धीची ही माजी खासदार हिना गावित एकदा माझ्या स्तंभाला, आमच्या इथे माजी सरपंच आहे, कार्यकर्ते पोपटा आहे, त्यांनी खांद्यावर पोल, आमदार निधीमधले पोल शिखरावर घेऊन गेले पायी पायी, लाईट चालू केले. आणि त्या दिवशी आम्ही तिथे पाणी देण्यासाठी मी तिथे हजर असताना जाहीर भाषणामध्ये सांगत होते, पोरा तुमने मालूम है का आणि आपला डोको पे बिजली गी. हे पोरं म्हणत होते हिला दगडाने मारू का, म्हटलं दगडाने मारू, हिला दगडाने मारायची वेळ ज्यावेळेला येईल त्यावेळेला तुम्ही मतदानात हिला पाडा. आणि खरंच लोकांचे चामडे निघून गेले होते, रक्त निघालं होतं. अशा कामांवर खोटं बोलणं आणि खोटं बोलण्यामध्ये मोदी साहेबांपेक्षाही ते मोदी साहेबांची आजी म्हणायला हरकत नाही, ती ईश्वर खोटी बाई आहे मोदीची आजी. खोटं बोलण्यामध्ये एक नंबर आहे. आणि यांचा जो भ्रष्टाचार आहे हा साधा नाहीये. आणि यांच्यावर 2004 ते 9 पर्यंत 6000 कोटीचा जो भ्रष्टाचार आहे, खरं तर माझ्यासारखा 2.5 वर्ष मंत्री असताना यांना जेलमध्ये टाकू शकलो असतो, पण ते पाप मी केलं नाही. पण कदाचित कोरोना होता तरी नाही, कोरोना असतानाही टाकू शकलो असतो, पण ते पाप मी करत नाही. त्या आता काय सांगता येत नाही पुढे कोणाचं सरकार येईल, पण कोणाचाही सरकार येईल यांना मात्र अनेक लोकांना जेलमध्ये जावं लागेल. आणि केंद्रात सुद्धा सरकार बदललं तर मोदी साहेबांना सुद्धा जेलमध्ये जावं लागेल, तेव्हा ते पळून जातील.
त्यांच्या मित्रांसारखं त्यांना देश सोडावा लागेल. उद्योगपती सोडून गेले तसं त्यांनाही सोडावं लागेल. इथपर्यंत फार वाईट परिस्थिती आहे. परंतु आपण इथे त्यांचा भ्रष्टाचार काढण्यासाठी आंदोलन करतोय आणि एकूणच जर विचार केला तर गिरीदादाने सांगितलं, अनेक नेत्यांनी सांगितलं, 3 खिडकी योजना, त्यातली खिडकी जमा झाले, 2 खिडक्या जमा करण्यासाठी आपण सक्षम आहोत, आपण बी आपल्या बरोबर आहे आणि त्यांना तिन्ही खिडक्या रद्द कराव्या लागतील तरच आपला खरं तर जनतेचा पैसा, या जिल्ह्याचा विकासाचा पैसा किती भ्रष्टाचार करावा. 2004 ते 9 मध्ये 6,000 कोटीचा भ्रष्टाचार त्यांच्यावर आहे. आताचा भ्रष्टाचार भयानक आहे. आणि इथले जे सीओ आहेत, सीओना मी परवा डीपीसी मध्ये खूप घेतलं की तुम्ही त्यांना पाठीशी घालू नका, तुम्ही IAS अधिकारी आहात, काम करा, रीतसर काम करा आणि त्यात तुम्ही जर सापडला तुमचा आत्ताशी IAS मध्ये आहात, तुमचं काय म्हणतात ते पुढे कलेक्टर व्हायचंय, सचिवपर्यंत जायचंय, प्रधान सचिव व्हायचंय, मुख्य सचिव व्हायचंय, तुम्ही एवढा भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाठीशी घालू नका. त्यात तुमचाही इंटरेस्ट आहे का हे तपासावं लागेल.